पनवेल महानगरपालिकेच्या अन्यायकारक, अवास्तव व जनतेच्या दिशाभूल करणाऱ्या मालमत्ता कर वसुली विरोधात शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, शिवसेना उबाठा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाविकास आघाडीचे घटक पक्ष, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती, सामाजिक संघटना व विविध फोरम यांच्या संयुक्त विद्यमाने पोलखोल धडक मोर्चा माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. या मोर्चामुळे पालिका प्रशासनाने पनवेलकर करदात्यांच्या उद्रेकाचा चांगलाच धसका घेतल्याचे दिसून आले. बुधवारी छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा येथून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. या मोर्चामध्ये माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बबनदादा पाटील, माजी आमदार बाळ माने, जिल्हाप्रमुख शिरीष घरत, संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, संजोग वाघेरे पाटील, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, मनसेचे प्रवक्ते योगेश चिले आदींसह हजारो नागरिक सहभागी झाले होते. RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.